हे बघा आमची होळी.
मी धरायची.
नाही नाही, हे बघा आता आमच्या सायलीने अशी रांगोळी काढली
इकडं आण.
थांब ना.
छानपैकी आमच्या कॉलनीमध्ये रांग.
मम्मी मला मला दया.
देवायची नाही तिकडे, हे लावायचं, दिवा लावायचा आहे मला आणि इकडं
हे बघा आता आम्ही होळीची पूजा करणार आहोत. हे बघा आमचं ते बा आमच्या ते बांधकाम हे ट्रेनचे काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं राडा झाला आहे.
श्री.
आज आम्ही इथे हे बघा रांगोळी काढली आमच्या कॉलनीमध्ये.
नाही ना.
हे भाभींची
आई, तू कुठे चाललीस?
भाभींची पण काढते ना.
बा आई, ती पण दाखव त्यांची.
हां हो दाखव ना. हे दाखव.
हा दिवा आहे ना, हा मध्ये ठेवून द्या. हा पंचेचा दिवा.
खोबरं आणलं का? नंतर आवाज येतो बाई ना, आधी व्हिडिओ करून घेते.
एक रुपये
हां आहे का? आणू
आणून
आणते मी घरानंतर.
हो का? काय म्हणते दिवा काय?
थांबा, आधी आधी साधी हो- हे करून घेऊ द्या ना शूटिंग. तुम्ही उठा जरा.
शे बाजूला.
किती मिनटं झाले बघ.
ए
हे बघा हे एरंडेचे पान, गौऱ्या आणि फुलं किती छान.
हॅलो हॅलो काय हो हॅलो मी आहे तर समजूया.
ना सर्कलमध्ये.
हे बघा श्री हाय कर श्री.
शॉर्टच टाकू ना कुठे
आ
आपण सर्कलमध्ये घे ना, हे करू ना मध्ये.
सरक बाजू.
आणि असं बसून घे, ते उभा कॅमेरा ठेवा.
नैवेद्य.
ती ना भाई दीदी पप्पा, उद्या होळी खेळायला खूप मजा येईल.
उद्या रंगपंचमी.
हो उद्या रंगपंचमी.
बाबा, उद्या होळी खेळायला खूप मजा येईल.
बरोबर.
हो तिकडे होळी पेटली.
गाडी आहे.
काय बोलीस?
आता आम्ही होळीची पूजा करणार आहोत. ठीक आहे.
Lollipop lollipop.
लावायची का?
हो करा ना.
हां,
एक रुपया आण म्हणतील तू.
चला घ्या लावून. हा पाणी फिरवा आधी.
काय म्हणते?
एक रुपया आणते ना तर. हो धर.
सायलीला तर कोण असं नाही यांच्याकडे आहे का?
आहे का? ठेव मग.
पडशी.
सायली एक रुपया आणणार. खोबरं आणलं का गं?
हो आण.
हा.
हां
मम्माला दे, मी टाकतो.
बघा
नीट नीट, तू पहिले टोपी नीट घाल.
एक मिनिट का श्री.
कशी घालायची?
टोपी नीट घाला आणि पप्पाच्या शेजारी उभा राहा.
हां
कशी घालायची टोपी?
व्हिडिओ मध्ये येशील.
नाही यार,
अशी ना?
सायली धर, व्हिडिओ कर.
चालेल का?
छान मान.
काय आणू?
ते बंद कर सध्या, नंतर कर फोन. बंद कर ना.